बातम्या.
आकाशवाण नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कोविड प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर संसदेचं हिवाळी अधिवेशन यंदा रद्द करण्यात आलं आहे. संसदीय कामकाज मंत्री प्रल्हाद जोशी यांनी ही माहिती दिली. हिवाळ्याच्या प्रारंभी कोविड संसर्गात दिसून आलेली वाढ पाहता हिवाळी अधिवेशन बोलवू नये यावर सर्वपक्षीय नेत्यांसोबत झालेल्या चर्चेत एकमत झाल्याचं जोशी यांनी सांगितलं. येत्या जानेवारी महिन्यात संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन बोलवण्यात येईल असं जोशी यांनी यावेळी सांगितलं. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा काल समारोप झाला. या अधिवेशनात विविध 11 विधेयकं विधानसभेत मांडण्यात आली. यापैकी मुद्रांक शुल्क कपात, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रशासकांना मुदतवाढ, मुंबई महापालिकेअंतर्गत नागरिकांना मालमत्ता करातून सूट आदी 9 विधेयकं विधिमंडळानं संमत केली. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या 1 मार्च 2021 पासून सुरू होणार असल्याचं विधानसभा अध्यक्ष नाना पटोले यांनी जाहीर केलं. मराठा आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात असून सर्वोच्च न्यायालयातला लढा सर्वांच्या सहकार्यातून निश्चितच जिंकू असा विश्वास मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला आहे. ते काल विधानसभेत पुरवणी मागण्यांवरच्या चर्चेला उत्तर देताना बोलत होते. मराठा समाजाला न्याय मिळवून देताना ओबीसी आरक्षणाला अजिबात धक्का लागणार नाही हा आपला शब्द असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. प्राचीन मंदिरांच्या संवर्धनासाठी स्वतंत्र निधी देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली. पर्यावरणाचं संरक्षण करतानाच विकासाला प्राधान्य राहील असं सांगून वन्यजीव असलेल्या जंगलांचं संवर्धन करण्याचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. एका दिवसाच्या अधिवेशनामुळे राज्यातल्या जनतेची निराशा झाली असून कुठलीही घोषणा या अधिवेशनात झाली नाही अशी टीका देवेंद्र फडणवीस यांनी केली. अधिवेशनाच्या समारोपानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. मराठा आरक्षणासंदर्भात सरकार संभ्रमित आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाला सरकारनं पानं पुसल्याची टीका फडणवीस यांनी यावेळी केली. महिलांवरील होणाऱ्या लैंगिक अत्याचाराला प्रतिबंध करण्यासाठी प्रस्तावित शक्ती विधेयकावर चर्चा करण्यासाठी 21 सदस्यांची संयुक्त समिती स्थापन करण्यात आली आहे. पुढच्या अधिवेशनात या विधेयकावर चर्चा केली जाणार असल्याचं गृहमंत्री अनिल देशमुख यांनी सांगितलं. चंद्रपूर जिल्ह्यात ट्रॅक्टरला कारनं दिलेल्या धडकेत 4 युवकांचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. ही घटना चंद्रपूर मूळ मार्गावर अजयपूर इथं रात्री 11च्या सुमारास घडली. मृतांमध्ये 2 मुलं आणि 2 मुलींचा समावेश असून सर्व मूल इथल्या प्रतिष्ठित व्यापारी घरातले आहे. वारंवार हात धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.